आज उद्धव ठाकरे यांनी उल्लेख केला पद्धतीची भाषा असं आहे मी एवढंच म्हणेल की माननीय उद्धव ठाकरेजींनी आरसा बघावा कारण ज्या काश्मीर मध्ये तीनशे सत्तर कलमामुळे काश्मीर भारतापासून दूर झालं होत ते तीनशे सत्तर कलम जप्त करणारे मोदीजींसोबत अमित शहा आज ज्या प्रकारे देशामध्ये सांस्कृतिक पुनरुत्थान पाहायला मिळतं राम मंदिर असेल किंवा या ठिकाणी काशी विश्वनाथाचं मंदिर असेल हिंदू म्हणून आमची जी काही ओळख होती ती पुसण्याचा जो प्रयत्न झाला होता पाचशे वर्षानंतर तो प्रयत्न मोडून काढणारे या ठिकाणी आमचे नेते आहेत त्यामुळे त्यांना अशा प्रकारे त्यांचं संबोधन करणं म्हणजे मला असं वाटतं की एकदा आपला चेहरा हा आरशात पाहून घ्यावा